नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 22 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी महत्व सकाळी रोज सकाळी 6:30 वाजता आपण महत्वाचे 20 प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे मित्रांनो, आपण चालू करूया. हा उपक्रम सुंदरपैकी सुरू केलाय जेणेकरून प्रत्येकाला याची मदत झाली पाहिजे. ठीक आहे, ओके. चला, कालचा प्रश्न होता, देशातील पहिला 3D printed बंगला कोठे तयार करण्यात आला आहे? तर उत्तर प्रदेशच्या पुणे मध्ये तयार करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? असं आपल्याला खूप पॉईंट महत्वाचा आहे. रेखा गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्लीच्या ह्या लक्षात ठेवायची गोष्ट, मुख्यमंत्री झाले आहेत सध्या, भाजप पक्षाच्या आहेत त्या रेखा गुप्ता आणि पहिल्यांदाच आमदार म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत. ठीक आहे, रेखा गुप्ता यांनी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री बनवण्यात आले. त्यांनी 20 फेब्रुवारी रोजी रामलीला मैदानावर शपथ घेतली. 27 वर्षानंतर भाजपाने दिल्लीत सरकार स्थापन केले आहे. सीएम रेखा गुप्ता शालिमार बागच्या आमदार आहेत. निवडणूक निकाल कसा होता? 25 मध्ये निवडणुकीची तारीख होती 5 फेब्रुवारी, निकाल लागला 8 फेब्रुवारी. एकूण जागा 70 आणि भाजपने मिळवल्या 48 जागा, आपने मिळवल्या 22 जागा. ठीक आहे, ओके, आणि भाजप सत्तेवर आला. ठीक आहे, आणखी एक, रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. सध्या भाजप शासित राज्यामध्ये त्या एकमेव महिला मुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, याआधी सुषमा स्वराज भाजप 12 ऑक्टोबर 1998 ते 3 डिसेंबर 1998, शीला दीक्षित इंडियन नॅशनल काँग्रेस 1998 ते 2013 पर्यंत आणि आतिशी मार्लेना आपच्या 21 सप्टेंबर 2024 ते 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत दिल्लीत राहत होत्या. ठीक आहे, बघा, चौथ्या महिला मुख्यमंत्री दिल्लीच्या, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर सुषमा स्वराज, नंतर मग शीला दीक्षित, नंतर आतिशी मार्लेना आणि या रेखा गुप्ता या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण. सेकंड प्रश्न, कोणत्या IIT ने सेल्फ क्लिनिंग हीटिंग फॅब्रिक विकसित केले आहे? ठीक आहे, हा सुंदरसा प्रश्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर कोणी केलेलं आहे? IIT गुवाहाटीने केलेलं आहे. IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी थंड हवामानासाठी स्वयंस्वच्छता करणारे लवचिक गरम करणारे कापड विकसित केले आहेत. या कापडाचा उद्देश काय? अतिथंडीत दीर्घकाळ राहिल्याने होणारे आरोग्य धोके कमी करणे आहे. संशोधन निष्कर्ष नॅनो मायक्रोस्मॉल जर्नलमध्ये प्रकाशित झाले आहे, ज्यामध्ये थंड वातावरणात सुरक्षितता सुधारण्याची त्याची क्षमता अधोरेखित करण्यात आली आहे. ठीक आहे, कोणत्या IIT ने केले मित्रांनो? गुवाहाटी IIT ने केलेलं आहे. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न घेतो, जागतिक सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तो उत्तर याचं 20 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो मित्रांनो. 25 थीम काय मित्रांनो? शाश्वत भविष्यासाठी फक्त संक्रमण मजबूत करणे. ठीक आहे. आणि जर आपण पाहायला गेलं आपल्या भारताचं सामाजिक न्याय जर पाहायला गेलं तर 26 जूनला साजरा करतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, 26 जूनला आपण साजरा करतो. ठीक आहे, 26 जूनला का? छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सामाजिक न्याय दिन महाराष्ट्र भारतात साजरा करतो. तर जागतिक सामाजिक न्याय दिन 20 फेब्रुवारी रोजी असतो. ठीक आहे, तर थीम आहे जागतिक सामाजिक न्याय दिन. 2007 मध्ये संयुक्त राष्ट्र महासंघाने जागतिक सामाजिक न्याय दिन घोषित केला आणि 2009 मध्ये पहिल्यांदा साजरा केला गेला. 2009 मध्ये पहिल्यांदा साजरा केला गेला हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, मिझोरमने एन्जॉलमध्ये पहिला टिंबटिंब सुरू केला. ठीक आहे, असा प्रश्न विचारलेला लक्षात ठेवा, पहिला काय सुरू केला असा सिंपलसा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्याला उत्तर द्यायचं आहे. सुंदरपैकी लक्षात ठेवा, स्काय वॉक सुरू केलेला आहे. मिझोरममध्ये पहिल्या स्कायवॉकचे उद्घाटन एन्जॉलमध्ये एन्झॉल पीक रिसॉर्ट येथे करण्यात आले. स्कायवॉकचे उद्घाटन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केले. मुख्यमंत्र्यांचे तांत्रिक सल्लागार म्हणून काम करणाऱ्या ZPM आमदारांनी बांधले. एन्झॉलच्या उत्तरेकडील भागात स्कायवॉक एक अनोखा सार्वजनिक अनुभव देतो. ठीक आहे, स्कायवॉक पहिला सुरू केला मिझोराममध्ये, लक्षात ठेवा. एन्झॉलमध्ये एन्झॉल पीक रिसॉर्टमध्ये तो सुरू केलेला आहे. ठीक आहे, पुढं पाचवा प्रश्न, इस्रोने जगातील सर्वात मोठे टिंबटिंब विकसित केले. ठीक आहे, हा सुद्धा खूप खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. इस्रोने विकसित केले. इस्रोची स्थापना केली झाली 15 ऑगस्ट 1969. तर प्रोपेलंट मिक्सर विकसित केलं आहे. थोडं पाहू याच्याबद्दल काही आहे, लक्षात ठेवा, विकसित केलेला आहे. इस्रोने सेंट्रल मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने 10 टन वजनाचा व्हर्टिकल प्लॅनेटरी मिक्सर विकसित केला आहे, जो सॉलिड प्रोपेलंटसाठी जागतिक स्तरावर सर्वात मोठा आहे. हे स्वदेशी मिक्सर भारताच्या अंतराळ वाहतूक व्यवस्थेत महत्वाची भूमिका बजावत घन रॉकेट मोटर्सचे उत्पादन वाढवेल आणि भारताच्या अंतराळ उड्डाण क्षमता वाढवण्यात हे महत्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, प्रोपेलंट मिक्सर हा जगातील सर्वात मोठा 10 टन वजनाचा व्हर्टिकल प्लॅनेटरी मिक्सर विकसित केलाय, जो आपल्या इस्रोने विकसित केलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सहावा प्रश्न, अलीकडे वन मॅन ऑफिस नावाची ऑनलाईन सेवा कोणी सुरू केली आहे? तर मित्र हो लक्षात ठेवा, LIC ने सुरू केली आहे. Life Insurance Corporation of India, लक्षात ठेवा LIC. ते LIC स्थापना 1 सप्टेंबर 1956, मुख्यालय मित्रांनो मुंबईमध्ये आहे आणि अध्यक्ष जे कोणी सिद्धार्थ मोहंती, लक्षात ठेवा. जीवन समर्थ उपक्रम नावाने सुरू आहे. विम्यामध्ये FDI ला 100% आता मान्यता दिली आहे. ठीक आहे, म्हणजे विम्यामध्ये FDI ला 100% मान्यता दिली आहे. हा सुद्धा पॉईंट खूप खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो सातवा प्रश्न घेतो. अलीकडेच टोपोलॉजिकल कोर वर आधारित जगातील पहिली क्वांटम चिप कोणी लॉन्च केली आहे?
ठीक आहे, सुंदरसा प्रश्न विचारला बाबा, कोणी लॉन्च केलेली आहे असा एक सुंदरसा प्रश्न विचारला, तर उत्तर आहे मायक्रोसॉफ्टने लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण थोडंसं याच्याबद्दल. मायक्रोसॉफ्टने जगातील पहिली क्वांटम चिप लॉन्च केली आहे, जी टोपोलॉजिकल कोरवर आधारित पहिले क्वांटम प्रोसेसिंग युनिट आहे. हे विशेषतः एका चिपमध्ये 1 दशलक्ष क्युबिट्स क्वांटम बिट्स पर्यंत स्केल करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. ठीक आहे, त्याचं नाव काय आहे? मायोराना 1. ठीक आहे, मायोराना 1. ठीक आहे, नाव त्याचं सुंदर आहे, मायोराना 1, लक्षात असू दे आपल्या. ठीक आहे, मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella म्हणाले, टोपोलॉजीपासून बनलेले क्युबिट्स वेगवान, विश्वासार्ह आणि लहान आहेत. हा प्रगत प्रणाली सर्वसामान्य तोंड देऊ शकतो, सध्याचे संगणक देखील करू शकत नाहीत. ठीक आहे, मग मायक्रोसॉफ्टची स्थापना केव्हा झाली? 1975. संस्थापक कोण आहे? बिल गेट्स आणि पॉल एलन. वॉशिंग्टन मुख्यालयाचं मुख्यालय आहे आणि सध्या CEO कोण आहे? सत्या नडेला. भारतीय व्यक्ती, लक्षात ठेवा, आपल्या प्रत्येक पॉईंट माहीत पाहिजे की बाबा पहिली क्वांटम चिप लॉन्च केले, त्यासाठी खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, मायक्रोसॉफ्टने लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, लक्षात ठेवा, आपण पाहूया पुढे. पुढचा क्वेश्चन आठवा, भारतातील प्रीमियम सांगोला आणि भगवा डाळिंबाची पहिली व्यावसायिक चाचणी खेप कोणत्या देशात समुद्रमार्गे पाठवण्यात आली? तर ऑब्विसली ऑस्ट्रेलिया देशामध्ये पाठवण्यात आलेली आहे. ऑस्ट्रेलियाची राजधानी काय मित्रांनो? कॅनबेरा. चलन ऑस्ट्रेलियन डॉलर लक्षात ठेवा. पंतप्रधान कोण आहेत? अँथोनी अल्बानीज, लक्षात ठेवा, अँथोनी अल्बानीज. नववा प्रश्न, ठीक आहे, महत्वाचा प्रश्न, नववा प्रश्न पाहतोय आपण. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी भारतातील पहिल्या ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन कोठे केले आहे? कोठे केले आहे? तर उत्तर आहे मोसम भवनमध्ये केलेले आहे. ठीक आहे, सध्या त्याला 150 वर्ष पूर्ण झाले म्हणून मोसम भवनमध्ये केलेले, लक्षात ठेवा. भारतीय हवामान विभागाचा 150 वर्षाचा प्रवास दाखवतो. ठीक आहे, मोसम भवनमध्ये ते केलेलं आहे. ठीक आहे, पहिल्या ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन. स्थापना झाली याची 15 जानेवारी 1875. आणि हवामान विभागाचे महासंचालक सध्या कोण आहे मित्रांनो? मृत्युंजय महापात्रा, लक्षात ठेवा, त्यांचं नाव आहे मृत्युंजय महापात्रा. ठीक आहे, आपण डिटेल खूप पाहिलेले आहे. 150 वर्ष पूर्ण झाले भारतीय हवामान विभागाला, हे सुद्धा आपल्याला खूप खूप इम्पॉर्टंट आहे कारण आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. असे प्रश्न सुद्धा पेपरला येऊ शकतात. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. ठीक आहे, 10वा क्वेश्चन, भारतात नुकतेच चर्चेत असलेले जेव्हलिन अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र कोणत्या देशाकडून घेणार आहे? आपल्याला कोणत्या देशाकडून मिळणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर मित्र हो अमेरिकेकडून आपल्याला मिळणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नुकतेच PM Modi यांनी अमेरिका दौऱ्यावर होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मिशन 500, त्यांचा $500 टार्गेट आहे आपल्यासोबत, त्यांचा बिझनेस करते आणि सर्वात जास्त बिझनेस जो आहे तो अमेरिकेचा आहे. या भेटीनंतर अमेरिका भारताला जॅव्हेलिन अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र देईल, त्याची निर्मिती भारतात केली जाईल अशी घोषणा करण्यात आली. जॅव्हेलिन अँटी टँक मार्गदर्शित क्षेपणास्त्र आहे.
FGN 148 भाला हे रेथिऑन आणि लॉकहीड मार्टिन म्हणजे अमेरिकन कंपन्यांनी विकसित केले आहे. हे मॅन पोर्टेबल शोल्डर फायर्ड क्षेपणास्त्र आहे जे फायर आणि क्षमतेसह डिझाईन केलेले गेले आहे. श्रेणी 2.5 किलोमीटर पर्यंत जाऊ शकतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो 11वा प्रश्न पाहूया आपण. विधानसभेत भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? भाषांतर प्रणाली असणारे तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे पहिलं आहे की भाषांतर प्रणाली असणारे पहिलं राज्य UP झालेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 12वा प्रश्न, 2025 मध्ये मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर उत्तर आहे तेलंगणा राज्य करणार आहे. ठीक आहे, मिस वर्ल्ड 25 ची 72वी आवृत्ती भारतात तेलंगणाद्वारे आयोजित केली जाईल. यावर्षी 7 मे पासून सुरू झालेल्या या स्पर्धेचे महा अंतिम फेरी 31 मे रोजी होणार आहे. फेमिना मिस इंडिया वर्ल्ड 23च्या नंदिनी गुप्ता मिस वर्ल्ड 25 मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करेल. ठीक आहे, हे पण पॉईंट खूप महत्वाचे, नंदिनी गुप्ता लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हे भारताचे काय करणार आहे? मिस वर्ल्ड म्हणून भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. आणि कुठे होणार आहे ही स्पर्धा? तेलंगणा राज्य करणार आहे पूर्णपणे. ठीक आहे, हे पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 13वा प्रश्न, नुकतेच प्रकाशित हवामान जोखीम निर्देशांक 25 नुसार जगात भारताचा क्रमांक कितवा लागतो? मित्रो, भारताचा क्रमांक 6वा लागतो. ठीक आहे, मग टॉप देशामध्ये डोमिनिका पहिला आहे, चीन दुसरा आहे, होंडुरास तिसरा आहे, म्यानमार चौथा आहे, इटली पाचवा आहे आणि भारत कितवा आहे? 6 आहे. याची सुरुवात 2006 मध्ये झाली, जर्मन वॉच कडून झाली. जगभरातील देशावर हवामानाचा चक्रीवादळ, पूर, दुष्काळ इत्यादीमुळे किती मोठ्या प्रमाणात प्रतिकूल परिणाम झालाय याचे आकलन केले जाईल आणि भारत त्यामध्ये 6वा आहे, लक्षात ठेवा. यामुळे मानवी आणि आर्थिक नुकसानाच्या आधारावर देशांना क्रमवारी दिली जाते. ठीक आहे, म्हणजे मानवी आणि आर्थिक नुकसान जे झाले त्यांचं क्रमवारी, पण डोमिनिका जास्त नुकसान झाले, चीन 2 नंबर, होंडुरास तिसरा, म्यानमार चौथा, इटली पाचवा आणि भारत 6व्या क्रमांकावर आहे. 14वा प्रश्न, नुकतेच 10व्या आंतरराष्ट्रीय महिला संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे बंगलोरमध्ये करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, बंगलोरमध्ये करण्यात आलेलं आहे. ती 10वी आवृत्ती आहे. बेंगलोर कर्नाटक, अध्यक्ष द्रौपदी मुर्मू आहेत. कार्यक्रम art of living Shri Shri Ravishankar यांच्या तर्फे महिलांचा वाढता प्रभाव, त्यांचा विज्ञान, खेळ, राजकारण, कला, संस्कृती यातील महत्वपूर्ण योगदानावर प्रकाश टाकण्यात आले आहे. ठीक आहे, 15वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिवस आपण कधी साजरा करतो हा सुंदरसा एक प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर 15 फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं खूपच इम्पॉर्टंट आहे.
16वा प्रश्न, 11,000 वनडे अलीकडे 11,000 वनडे धावा करणारा दुसरा सर्वात जलद कोण फलंदाज बनला आहे? तर रोहित शर्मा बनलेला आहे. ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया. भारतीय कर्णधार रोहित शर्मा यांनी 11,000 वनडे धावा 261 इनिंग्स करणारा दुसरा सर्वात जलद फलंदाज ठरला. सचिन तेंडुलकर 276 इनिंग्समध्ये 11,000 धावा एक दुसरी धावामध्ये मागे टाकले आहे. शर्माने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये बांगलादेश विरुद्ध खेळताना ही कामगिरी केली होती. सर्वात जलद 11,000 वनडे धावा करण्याचा विक्रम विराट कोहलीच्या 222 मॅचेसमध्ये नावावर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, मिलिंद रेगे यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ते क्रिकेटशी संबंधित होते. त्यांना मुंबई क्रिकेटच्या विश्वकोश म्हणूनही ओळखले जात होते. त्यांचे नुकतेच वयाच्या 76 वर्षी निधन झाले. ते मुंबई क्रिकेट संघाचे माजी कर्णधार, निवडकर्ता आणि मार्गदर्शक देखील होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, 18वा प्रश्न पाहतोय आपण, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने गुटखा आणि पान मसाला एका वर्षाची बंदी घातली आहे? तर झारखंड राज्याने त्याच्यावर बंदी घातली आहे. झारखंड सरकारने संपूर्ण राज्यात गुटखा आणि पान मसाला विक्री, निर्मिती, साठवणूक आणि वितरण यावर एक वर्षाची बंदी घातली. खूप चांगलं काम केलंय. सार्वजनिक आरोग्याचे, विशेषतः तरुणांचे तंबाखूच्या वापराच्या हानिकारक परिणामापासून संरक्षण करणे हा यामागचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, झारखंड राज्य लक्षात ठेवा, गुटखा आणि पान मसाल्यावर एक वर्षाची बंदी घातली आहे. नेक्स्ट, स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे BPD Singh यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, आणि कालचा प्रश्न असा होता, 24 सालचा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ठीक आहे, सॉरी, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे की 2024 साल लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहे रजनीकांत, आशा भोसले, अमिताभ बच्चन, आशा पारेख. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे. ठीक आहे, ओके, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you.